सोलापुरात आयोजित महाराष्ट्र विरुद्ध मणिपूर रणजी क्रिकेट सामन्यात तिसऱ्याच दिवशी महाराष्ट्रानं मणिपूरवर एक डाव आणि एकोणसत्तर धावांनी विजय मिळवला.
तिसऱ्या दिवशी सकाळच्या सत्रात मणिपूर संघाकडून चार बाद पंच्याऐंशी धावांवरून किशन संघा आणि अजय सिंग यांनी डावाची सुरुवात केली, परंतु महाराष्ट्र संघाच्या भेदक गोलंदाजीसमोर मणिपूर संघाचा निभाव लागू शकला नाही. सिद्धेश वीर यानं तिसऱ्या दिवसाचा पहिला झटका दिला. किशन संघा सोळा धावा करून बाद झाला. त्यानंतर मणिपूर संघाचा निभाव लागला नाही. एका पाठोपाठ सर्व फलंदाज तंबूत परतले. मणिपूरचा संपूर्ण संघ पंचावन्न पूर्णांक दोन षटकात सर्वबाद एकशे चौदा धावा करू शकला. मणिपूरकडून सर्वाधिक नितेश सव्वीस धावा तर जॉन्सन यानं पंचवीस धावांचं योगदान दिलं. महाराष्ट्र संघाकडून सिद्धेश वीर यानं पाच पूर्णांक दोन षटके टाकत अवघ्या दहा धावा देत मणिपूरचे चार गडी बाद केले. त्याला हितेश वाळुंज यानं एकतीस धावा देत तीन बळी मिळवत साथ दिली. कर्णधार केदार जाधव आणि विकी ओसवाल यांनी प्रत्येकी एक बळी घेतला. मणिपूर संघावर महाराष्ट्र संघानं एक डाव एकोणसत्तर धावांनी विजय मिळवला. सामना पाहण्यासाठी भाजपचे प्रदेश सरचिटणीस हेमंत पिंगळे, ॲडव्होकेट विपिन ठोकळ, सोलापूर शहर शिवसेना प्रमुख प्रताप चव्हाण, भैया धाराशिवकर, आकांक्षा ट्रॅव्हल्सचे मालक अविनाश गंजे आदी मान्यवर उपस्थित होते.